रात्र झाली होती आणि अर्जुन एका अरुंद रस्त्याने चालत होता. काळाकुट्ट अंधार, किरकिरणारे कीटक आणि जवळच्या जंगलातून येणाऱ्या विचित्र आवाजांनी भरलेला होता. रस्ता पडलेल्या पानांनी आणि फांद्यांनी भरलेला होता, जी त्याच्या पायाखाली चुरचुरत होती. चंद्राचा अस्पष्ट चांदीसारखा प्रकाश अंधुकपणे मार्ग दाखवत होता. अर्जुनला रात्री चालण्याची सवय होती, पण आजची रात्र वेगळी वाटत होती. तो आपल्या मुलीच्या आनंदपूर गावी वार्षिक जत्रेसाठी निघाला होता. कामामुळे त्याला लवकर निघता आले नाही. त्याला जायलाच हवे होते, कारण त्याची एकुलती एक मुलगी प्रिया नुकतीच एका बाळाची आई झाली होती. तिला भेटण्याची त्याची खूप इच्छा होती. प्रिया लग्नानंतरही माहेरी आली नव्हती. तिथे तिच्या वडिलांशिवाय कोणी नव्हते. अलीकडील प्रसूतीमुळे तिला प्रवास करणे शक्य नव्हते, म्हणून तिने अर्जुनला निरोप पाठवला होता. त्याला अजून खूप मैल चालायचे होते. त्याने बैलगाडीची चौकशी केली होती, पण रात्र होणार हे माहीत असल्याने त्याने पायीच निघायचे ठरवले. अर्जुनने आपला वेग वाढवला. दाट जंगल आता विरळ होऊ लागले होते. थकून भागून त्याला दूरवर एक मंद पिवळा प्रकाश दिसला. रस्त्यापासून थोड्या अंतरावर एक घर होते, ज्याच्या खिडक्यांमधून प्रकाश बाहेर येत होता. त्याला थोडा दिलासा मिळाला. त्याचे पाय जड झाले होते आणि घसा कोरडा पडला होता. त्याला इतकी तहान कधीच लागली नव्हती. तो घरापर्यंत पोहोचला. त्याचे दार थोडेसे उघडे होते आणि घरातून उबदार प्रकाश बाहेर येत होता. थोड्या अंतरावर त्याला आणखी घरे दिसली, एक संपूर्ण गाव. पहिले घर त्याचे लक्ष वेधून घेत होते. ते पूर्णपणे दगडाचे बांधलेले होते आणि त्याला लोखंडी दरवाजे होते. गावात दगडाची घरे आणि साध्या गवताच्या झोपड्यांचे मिश्रण होते. त्याला जुन्या पद्धतीचे बांधकाम पाहून आश्चर्य वाटले. "कुठे चालला आहात?" एका आवाजाने तो दचकला. त्याने मागे वळून पाहिले. एक लांब दाढी, पांढरी दाढी असलेला, धोतर घातलेला माणूस उभा होता. "इथे विश्रांती घ्या," तो माणूस म्हणाला. अर्जुन थकला होता आणि तहानलेला होता. "मला थोडे पाणी मिळेल का?" त्याने विचारले. "नक्कीच," माणूस म्हणाला आणि त्याला आत घेऊन गेला. घर प्रशस्त होते. त्यावर सुंदर कोरीव काम केलेले होते. एक स्त्री पितळेच्या भांड्यात पाणी घेऊन आली. त्याने कृतज्ञतेने ते पाणी प्यायले. "तुम्ही कोण आहात आणि कुठे निघाला आहात?" माणसाने विचारले.
मी अर्जुन, आनंदपूरला जात आहे. आणि तुम्ही? मी शैलेश आणि ही माझी पत्नी कामिनी. त्यांनी एकमेकांची ओळख करून घेतली आणि कामिनीने त्याला जेवणासाठी आमंत्रित केले. जेवण म्हणजे एक मेजवानी होती. अनेक प्रकारचे पदार्थ होते. अर्जुन भुकेला होता. तो खाण्यात तल्लीन झाला. शैलेश आणि कामिनीच्या विचित्र हास्याकडे त्याने लक्ष दिले नाही. तो खूप थकला होता. तुम्ही आज रात्री इथेच आराम करू शकता, शैलेशने सांगितले. धन्यवाद, अर्जुन म्हणाला आणि लगेच झोपला. तो एका भयानक दृश्याने जागा झाला. काळ्या आकृत्यांनी त्याला घेरले होते. त्यांचे डोके नव्हते. त्याने ओरडण्याचा प्रयत्न केला, पण आवाज बाहेर पडला नाही. तो स्तब्ध झाला, भयभीत होऊन पाहत राहिला. आकृत्या मानवी आकार घेत होत्या, पण त्यांची डोकी तुटलेली होती. त्याने स्त्रिया आणि मुले पाहिली. तो घाबरला. त्यांचे शरीर थरथरत होते, घामेजलेले होते. तो एका मूर्तीसारखा बसून ते भयानक दृश्य पाहत होता. त्याच्यासमोर डझनभर डोके नसलेल्या आकृत्या उभ्या होत्या. त्याने डोळे घट्ट मिटले आणि प्रार्थना सुरू केली. त्याला काहीच समजत नव्हते. तो भीतीने झोपला. तो एका झाडाखाली उठला. त्याचे सामान त्याच्या शेजारी होते. त्याचा घसा कोरडा पडला होता. त्याला गाव आणि भयानक दृष्टांत आठवला. त्याला उत्तरे हवी होती. तो गावाकडे निघाला, पण त्याला फक्त अवशेष आणि तुटलेली झाडे दिसली. त्याला समजले की ते गाव एक भास होता आणि आकृत्या एका भूतकाळातील नरसंहाराच्या बळी होत्या. तो पळून गेला, आनंदपूरला पोहोचला आणि आपली मुलगी आणि नातवाला घट्ट मिठी मारली. त्याने ठरवले की तो पुन्हा कधीही रात्री एकटा प्रवास करणार नाही. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.